नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते. नवरात्री घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. घटस्थापना मुहूर्त. घटस्थापना सकाळी 6:09 ते 8:06 आहे. नंतर मग अभिजित मुहूर्ताला 11:49 ते 12:38 केला तरी चालेल. कलश कोणता असावा? कलश हा मातीचा असावा, परंतु आपल्या परंपरेनुसार तांब्याचा पुजतात. मातीचा कलश पाण्याने स्वच्छ धुवावा व तो पाण्याने भरावा. त्यात हळदी, कुंकू, अक्षदा, पैसा, सुपारी आणि फूल टाकावे. घरातील देवापुढे घट बसवताना जागा स्वच्छ करावी. चौरंग किंवा पाट ठेवावा. त्यावर नवीन कोरं वस्त्र अंथरावे. ताट ठेवून त्यात पत्रावळी ठेवावी. त्यात वावरी माती भरावी. 7 धान्ये बाजरी, मूग, मटकी, हरभरा, खपली गहू, तीळ, तांदूळ हे सर्व वावरीमध्ये पेरावे. घटामध्ये 5 नागवेलीची पाने ठेवावी. घटाच्या किनारीला नाडापुडी रंगीत धागा बांधून घ्यावा. घटाला हळदी कुंकवाचे उभे नाम ओढावे. घट वावरीवर ठेवावा. पहिली माळ नागवेलीच्या पानांची असते. नंतर देवीची आरती व मंत्र म्हणावा. धूप अगरबत्ती लावावी. दिवा अखंड तेवावा. फुलं व फळं अर्पण करावीत. अशी विधिवत घटस्थापना करावी. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.